साहेब, आम्हाला इतका आनंद होत आहे. गेल्या चौदा वर्षापासून आम्ही या शिरपूरच्या राजकारणात आहोत. असं आम्हाला वाटतंय की आज आमचा वनवास संपणार आहे. या वनवासामध्ये आम्ही काय काय भोगलोय आम्हाला माहिती आहे. आम्ही तर भोगला तर भोगला, पण या मायबाप जनतेने काय भोगलं आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आम्ही या तालुक्याच्या राजकारणामध्ये चौदा वर्षापासून आहोत. इथे शिक्षण सम्राट, विकास पुरुष ज्यांना इथे संबोधलं जातं त्यांच्या विरुद्ध आम्ही संघर्ष करत आलो आहे. मागे आम्ही भारतीय जनता पक्षात होतो साहेब. भारतीय जनता पक्षाला आम्ही इथे घडवलं, वाढवलं, छोटंसं रोपटं मोठं केलं आणि जेव्हा मोठं रो मोठं रोपटं झालं त्यावेळेस आमचं वाढलेलं ताट हे पळून घेऊन गेले. अशा पद्धतीची राजनीती हे असे सेवा यांच्या ज्यांच्या भावामध्ये यांच्यामध्ये फक्त आपलं व्यवसाय, जनतेचं काही घेणे देणं नाही त्यांना, अशा पद्धतीची राजनीती या तालुक्यामध्ये होते साहेब. या तालुक्या आपण महाराष्ट्रामध्ये सगळेजण असं म्हणतो की हा शिरपूर तालुका म्हणजे विकसित तालुका आहे. मित्रांनो, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, आपल्या तालुक्याचा पूर्ण विकास झाला आहे का? तालुक्याचा पूर्ण विकास झाला आहे का? तर साहेब, ही मायबाप जनता जे सांगते तेच खरं. या तालुक्यामध्ये फक्त काही सम्राटांचा विकास झाला याचा अर्थ तालुक्याचा विकास झालेला नाही साहेब.